आठ दिवस अजूनही मुख्यमंत्री ठरत नाही पहिलं तर संख्याबळ संशयास्पद असं स्वरूप त्याचं आहे एवढा कसा स्ट्राईक रेट ऑफ भारतीय जनता पक्षाने जर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले असते तर दोनशे छप्पन उमेदवार विजयी झाले असते असा कोणी इतिहास आहे का आणि असा इतक्या मोठ्या स्टेट मध्ये त्याच्यामध्ये होत आहे हे सगळं थोडं काळजीच आहे परंतु आता इतकं संख्याबळ आहे पण संख्याबळच आता त्यांना त्रासदायक व्हायला लागला असं दिसतंय एकनाथ शिंदे चार दिवस झाले आजारी त्यांच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आज प्रभारी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या आता माहित नाही त्यांचा किती सन्मान राहील ते आजारी असं सांगितलं जाते दुसरीकडे कदाचित आजारी असू शकतात मी नाकारत नाही आजाराबद्दल काय कोणी बोलायचं असं आहे की एवढ्या मेहनतीच काही सन्मान आहे की नाही मला आज तरी माहित नाही आता खरं आहे की आता हे सगळ्या वेळ इतकं झालं का ते आवरे ना त्यांना त्यांचे आता हे नवीन आलेले आमदार त्यांना आवरत नाहीत आता गोंधळाचं वातावरण त्यांच्यामध्ये प्रचंड निर्माण झालेलं आहे ही वस्तुस्थिती आहे